धनंजय मुंडे मंत्री असो किंवा नसो फरक पडत नाही. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी हे वक्तव्य केलंय. मी धनंजय मुंडेंना मोजत नाही, कार्यक्रम लावून टाकला असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. त्यामुळे धनंजय मुंडेंवरती आता मनोज जरांगे पाटील यांनी वक्तव्य केलंय. धनंजय मुंडेंकडे मंत्रिपद असो किंवा नसो मला फरक पडत नाही, मी धनंजय मुंडेंना मोजत नाही असं जरांगे म्हणाले. तर मुंडेंचा पार कार्यक्रम लावून टाकला असल्याचं देखील यावेळी जरांगेंनी वक्तव्य केलेलं आहे. धनंजय मुंडे मंत्री असो किंवा नसो मला काही फरक पडत नसल्याचं वक्तव्य मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केलंय.
हे मंत्री मंत्री फिरती आपण नाही मानलो. आपण जे म्हणतो ना हा, ते कडीलाच लावतो. त्यांना कसं आता कडी फोडायला लावलं. या बाकीच्यांना कधी जातच नव्हते मधी, हा, मध्ये जातच नव्हते. मग त्यांचे तसेच गुन्हे व्हायचे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे. आता कशी काडी लागली मग किती हे असले का नसले काय मंत्री पदावर फरक नाही पडत आम्हाला. अरे आमची ताकद लय मोठी आहे, मंत्री.